वाघनखं साताऱ्यामध्ये आल्यानंतर आज त्यांचं प्रदर्शन केलं जाणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. वाघनखं सध्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेली आहेत. दुपारी बारा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता थोड्याच वेळामध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. स्वराज्याच्या राजधानीमध्ये साताऱ्यामध्ये ही वाघनखं आलेली आहेत आणि त्यानंतर आज दुपारपासनं या सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात होते आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती या कार्यक्रमाला असेल. भव्य अशा या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी साताऱ्यामध्ये करण्यात आलेलं आहे. वाघनखं ही छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेली आहेत आणि दुपारी बारा वाजता या भव्य कार्यक्रमाचं आयोजन, ज्याला मुख्यमंत्र्यांची ही उपस्थिती. तर या वाघनखांवरनं नेत्यांमध्ये कसे वार पलटवार रंगलेत तेही बघूयात.
टीका करणारे काही विशेष लोक आहेत आणि त्यांना जेव्हा प्रभू रामाच्या मंदिराचा विषय आला तेव्हाही ते याच पद्धतीने ही काल्पनिक कथा आहे असं म्हणायचे. रामसेतूचा विषय आला तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार सात आठमध्ये असंच ॲफिडेव्हिट दिलं. ते विरोधी पक्षाचे लोक म्हणजे काही इतिहासकार नाही आहे, ते त्यांच्या पद्धतीनुसार त्यांची एक सवय आहे, त्यांचं पोट दुखणं स्वाभाविक आहे. मताचं तुष्टीकरण करण्यासाठी असे प्रश्न उपस्थित करतात. आणि या अगोदर एकोणीसशे ऐंशीची विधानसभेतली चर्चा तुम्ही एकदा जी झाली ती वाचून काढा, तुमच्या लक्षात येईल, अतिशय उत्तम चर्चा झाली.
वाघनखं आणण्याचा जो प्रकार आहे तोही भाड्याने आणलेले आहेत वाघनखं. म्हणजे वाघनखं मिळवली नाहीत तर वाघनखं तात्पुरती आणलेली आहेत आणि वाघनखं इथं शेवटी सर्वांनाच त्याच्याबद्दल आदर आहे, पण वाघनखं आणण्याचा जो प्रकार आहे तो वाजत गाजत व्हायला पाहिजे होता आणि समोरच्या दारानं संग्रहालयाच्या व्हायला पाहिजे होता. तो संग्रहालयाच्या मागच्या दाराने गुपचूप नेऊन ठेवण्यात आला.
बघा, एक आहे की ही वाघनखं शिवकालीन असू शकतात आणि ती खरं आहेत, म्हणजे ते व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमनी देखील सांगितलेलं आहे. महाराजांनी हे वापरलेत का ह्याच्यावर अनेक लोकांचा संशय आहे. त्याच्यावर मला वाटतं जे म्युझियम आहे आणि जे त्यांच्याकडून म्युझियमनी घेतलं त्यांच्याकडे पण कुठचाही पुरावा नाही आहे. पण दुसरी गोष्ट म्हणजे मुनगंटीवार साहेबांनी मागच्या वर्षी आपण पाहिलं असेल दहा दिवस युकेचा दौरा केला होता, इंग्लंडचा दौरा केला होता आणि आपल्याला सांगितलं होतं की ज्या ज्या म्युझियममध्ये जे काही महाराष्ट्राचं असेल ते आम्ही तिथून आणू आणि इथे महाराष्ट्रात आणू. पहिली गोष्ट म्हणजे ही वाघनखं लोनवर आणली आहेत की परमनंटली आणली आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे किती गोष्टी अशा म्युझियममधून त्यांनी दहा दिवसाची मजा मस्ती टूर केली त्याच्यातून महाराष्ट्रात परत आणलेली आहेत. ते टूरचे पैसे कोण देणार आहे? आत्ता आपण करत आहोत म्हणून देतो.
एकतर त्या वाघनखांबद्दल प्रयत्न केला सरकारने, सरकारचा कौतुक आहे, आनंद आहे. पण इंद्रजीत दादा असं सारखे म्हणतात, जे की त्यांचं म्हणणं आहे की त्यांना म्युझियममधूनच पत्र आलेलं आहे, जिथून ही वाघनखं आली आहेत त्याच म्युझियमनी पत्र लिहिलं आहे इंद्रजीत सावंतांना की ही वाघनखं नक्की ओरिजिनल आहेत का नाही हे माहिती नाही, असं तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे नक्की ही वाघनखं कुठून आली आहेत, काय आली, त्याचं ओरिजिन काय हे काहीच समजत नाही आहे नक्की. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने आजच्या त्यांच्या कार्यक्रमात खरं कधीतरी बोलावं आणि सांगावं महाराष्ट्राच्या जनतेला की वाघनखं नक्की ओरिजिनल आहेत का नाही.
तर या वाघनखांवरनं संभ्रम संशय कायम आहे आणि यावरनं राजकारण सुद्धा जोरदार सुरू आहे. थेट जाऊयात आता साताऱ्यामध्ये. साताऱ्यामधनं आपले प्रतिनिधी साई सावंत सध्या आपल्या सोबत आहेत. साई, अगदी या सोहळ्याला, हा सोहळा सुरू होण्याला अगदी काही मिनिटं शिल्लक आहेत. कसं वातावरण दिसतंय, कशा पद्धतीनं तयारी झालेली आहे त्या ठिकाणी, कसे कार्यक्रम आहेत आता?
गुरुप्रसाद, नक्कीच आता काही मिनिटांमध्येच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पुण्याहून सातारच्या दिशेने येत आहेत. आता सर्किट हाऊस पासून ते छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयापर्यंत भव्य असं रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हम्म
सातारकर संपूर्ण आनंदाचं वातावरण वातावरण आहे साताऱ्यामध्ये. या छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये देखील आता मोठ्या प्रमाणात मर्दानी खेळ असतील किंवा विविध शिवकालीन पोवाडे असतील हे देखील म्हणताना आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण तगडा पोलीस बंदोबस्त देखील आता या शिवाजी संग्रहालयावरती आहे. गुरुप्रसाद.
अर्थात आता जेव्हा या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येणार आहेत तेव्हा प्रत्यक्षामध्ये या सगळ्या सोहळ्याला सुरुवात होणार आहे. धन्यवाद साई या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. तर या वाघ नखांवरनं नेत्यांमध्ये आपल्याला आरोप प्रत्यारोप बघायला मिळत आहेत, वार पलटवार बघायला मिळत आहेत आणि दुसरीकडे रंगारंग कार्यक्रम.
शाहीर गातो खड्यावाजी, शाहीर गातो खड्यावाजी गड किल्ल्याचं गाणं, शाहीर गातो खड्यावाजी गड किल्ल्याचं गाणं. जिथली माती पावन झाली पवित्र शिवचरणान, हो पवित्र शिवचरणान.
जिथली माती पावन झाली पवित्र शिवचरणान, हो पवित्र शिवचरणान.
जिथे जन्मला सूर्य जगाचा किल्ला शिवनेरी,
किल्ला शिवनेरी.
अमर जाहली अंगाई अन पाळण्याची दोरी.
अमर जाहली अंगाई अन पाळण्याची दोरी, अमर जाहली अंगाई अन पाळण्याची दोरी.
गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या.
शिवप्रेमींना या सोहळ्याची. तर आजच्या या सोहळ्याबद्दल पोलिसांनी काय कशी तयारी केली आपण बघूया.
बहुचर्चित वाघनखं ही दोन दिवसांपूर्वी सातारा जिल्ह्यात दाखल झालेली आहेत. छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये ही वाघनखं ठेवण्यात आलेली आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या उद्घाटन सोहळा पार पडणार आहेत. माझ्यासोबत आहेत साताराचे डॅशिंग पोलीस अधीक्षक समीर शेख. सर, काय सांगाल, कशा प्रकारे तयारी झाली?
आज सातारा नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय या ठिकाणी पब्लिकच्या प्रदर्शनीचा आज सुरुवात होतीये. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आज तिघेही या ठिकाणी येणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये त्या लोकार्पण ते करणार आहे. संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण शहरात महत्त्वाचा आपण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सातारामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर आमची नजर आहे आणि त्याला चेक करून आम्ही आज सोडतोय. परंतु साताराचे जे नागरिक आहे त्यांच्यामध्ये फार उत्साह आहे आणि सगळ्यांनी ह्या वातावरणाचा आनंद घ्यायचा याचा देखील आम्ही काळजी घेतलेली आहे. त्यामुळे लोकांच्या उत्साहामध्ये कुठेही खंड पडणार नाही याची देखील आम्ही काळजी घेऊन लोकांच्या याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात कसं ते सहभागी होतील याची आम्ही दक्षता घेतोय.
सर, ही वाघनखं आज उद्घाटन झाल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांसाठी कधी खुली करणार आहेत?
आज ह्या लोकार्पण झाल्यानंतर ह्या वाघनखं जे आहे ते प्रदर्शनाची त्याची सुरुवात होतीये. आज फक्त आपण ठराविक काही जे लोक आहे, शिवाजी महाराजांच्या घराण्यातले काही सरदार जे आहे ते सरदार घराणे देखील आज आलेले आहे, त्यांच्यासाठी आणि काही मान्यवरांसाठी याची आपण प्रदर्शनी करतोय आणि उद्यापासून सर्वसामान्य जे नागरिक आहे त्यांच्यासाठी ही प्रदर्शनी सुरुवात होणार आहे.
Cameraman Nikhil Karandikar sir, Sai Sawant, Pudhari news, Satara.
तर आजच्या या सोहळ्यासाठी प्रशासन कसं सज्ज आहे याबाबत साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली, आपण बघूया.
आता थोड्याच वेळामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये उद्घाटन सोहळा पार पडत आहे. मोठा जल्लोष असा हा सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. आता आपल्यासोबत आहेत सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी सर. सर, काय सांगाल, कशा प्रकारे तयारी झालेली?
याचं नियोजन तसं सांगितलं तर मागचे जवळपास आठ नऊ महिन्यापासून चालू आहे. संग्रहालयाची सर्व तयारी, त्यांना तयार करणे, तेच सात आठ महिन्यापासून आपलं नियोजन चालू होता. आता परवा आपल्या जिल्ह्यामध्ये वाघ नख दाखल झाला आहे आणि आज येणारे दोन तासात याचा उद्घाटन सोहळा सी एम साहेब आणि डेप्युटी सी एम सराच्या हाताने होणार आहेत. येणारे सात महिने आपल्या जिल्ह्यामध्ये हा वाघ नख असणार. याच्यामध्ये प्रत्येक दिवशी आपण जनतेसाठी याला मोकळा ठेवणार आहोत. दहा ते पाच हा वाजता हा वेळ असणार आहे. प्रत्येक दिवशीच्या लोकांची भेट देऊ शकतात या ठिकाणी तिकीट घेऊन. दहा रुपयाची आपण मात्र तिकीट ठेवलेली आहे. याच्यामध्ये नवीन पिढी, तरुण पिढीला याची जाणीव करण्यासाठी आपण प्रत्येक दिवशी आपले जे विद्यार्थी आहे सातारा जिल्ह्याचे त्यालाही शासनाच्या वतीने इकडे या ठिकाणी आणणार आहोत. ते मोफत असणार, जेणेकरून मॅक्सिमम जे आपले विद्यार्थी आहे त्यांना आपले शासन, आपला जे इतिहास आहे साताराचा, जे खूप रिच इतिहास आहे त्याची जाणीव असणार आणि एक पर्यटन वाढवण्याचाही एक मोठा प्रकल्प आपण आपल्या जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे, तर त्याचाही सुद्धा एक हे मोठा भाग असणार आहे.
तर हे होते सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी. मोठ्या प्रमाणात जिल्हा प्रशासनाने देखील तयारी केलेली आहे. वाघनखं ही सर्वसामान्यांसाठी देखील उद्यापासून पाहायला खुली करण्यात येणार आहेत अशी देखील माहिती आता जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन निखिल करंदीकर सह मी साई सावंत, pudhari news, सातारा.
तर आजच्या या सोहळ्याआधी साताऱ्यामध्ये काही मर्दानी खेळाचंही आयोजन करण्यात आलंय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी साई सावंत यांनी.
तर आता थोड्याच वेळामध्ये छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये उद्घाटनाचा सोहळा पार पडणार आहे. वाघनख्यांचं अनावरण देखील राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडत आहे. आता या छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये देखील मर्दानी खेळ असतील, दानपट्टे असतील, हे देखील मोठ्या प्रमाणात या युवकांकडून करण्यात येत आहेत. मोठा जल्लोष सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या शिवाजी संग्रहालयामध्ये जय्यत अशी तयारी प्रशासनामार्फत चालू आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे कशा प्रकारे ढाल असेल, तलवारबाजी असेल, हे मर्दानी खेळ आत्ता सध्या या शिवाजी संग्रहालयाच्या परिसरामध्ये चालू आहेत. मोठा जल्लोष देखील पाहण्यात हे लहानगे देखील मंत्रमुग्ध झाल्याचं पाहायला मिळत आहेत. तर एकंदरीतच आपण बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात मर्दानी खेळ हे देखील युवक करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण या पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर संपूर्ण सातारा शहर असेल आणि हा संपूर्ण परिसर छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवाजी संग्रहालयाचा एक आनंदात वातावरण आता या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. कॅमेरामन निखिल करंदीकर सह मी साई सावंत, pudhari news, सातारा.
तर या सोहळ्यासाठी जमलेल्या शिवप्रेमींनी काय प्रतिक्रिया दिली तीही बघूयात.
प्रतापगडावरील शिवरायांची पराक्रमाची साक्ष सांगणारी वाघनखं दोनच दिवसांपूर्वी साताऱ्यात दाखल झालेली आहेत आणि या वाघनखांचा अनावरण सोहळा थोड्याच वेळात साताऱ्यातील छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते पार पडत आहे. सातारकरांमध्ये देखील मोठ्या आनंदाचं वातावरण आहे. सातारा शहर देखील भगवमय झालेलं आहे. माझ्यासोबत काही सातारकर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, आज वाघनखं साताऱ्यात आलेली आहेत, उद्घाटन होते,
एक आज ऐतिहासिक अशी वाघनखं की ज्या वाघनखांनी छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला होता, अशी वाघनखं आज लंडनहून थेट प्रथमतः भारतात सातारा ऐतिहासिक आमच्या राजधानी साताऱ्यामध्ये येत आहेत. तर एक सातारकर म्हणून खरं तर ही खूप अभिमान वाटतोय आम्हाला आणि ती वाघनखे येत आहेत, त्याची जल्लोषी मिरवणूक सुद्धा आहे.
आज या ठिकाणी एक आनंद इतका होतोय की ज्या वाघनख्याचा नुसता आपण विचार करायचो आणि कसे असतील वगैरे हा असा विचार करून आज त्या या ठिकाणी लंडनवरून, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लंडनवरून जी भारतात आपल्या वाघनखे दाखल होत आहेत ते मराठ्यांची राजधानी राजधानी सातारामध्ये होत आहेत, ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
तुम्ही काय सांगाल, काय भावना आहेत?
जी ही घटना घडलेली होती आपल्या प्रतापगडावर घडलेली होती, तो प्रतापगड हा सातारा जिल्ह्यातीलच आहे आणि ही छत्रपतींची भूमी आहे. या छत्रपतींच्या भूमीमध्ये ही जी वाघनखं आलेली आहेत, आणलेली आहेत, त्यानिमित्त आम्ही दोन्ही महाराजांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
तुम्ही काय सांगाल, आज वाघनखं साताऱ्यात आलेले आहेत, जल्लोषी स्वागत देखील सातारकर आहेत, कसं वाटते, काय भावना आहे?
खूप आनंद होतोय, कारण महाराजांनी त्या काळामध्ये जो पराक्रम केलेला तर तो आज सातारमध्ये, या सातारा जिल्ह्यामध्येच त्या प्रतापगडावरच केलेला होता आणि आज या ठिकाणी ते शौर्याचं प्रतीक इथे येत आहे, तर ते बघण्याची खूप उत्सुकता आहे आम्हाला.
साई सावंत, pudhari news, सातारा.
तर साताऱ्यामध्ये स्वराज्याच्या चौथ्या राजधानीमध्ये वाघनखं आलेली आहेत आणि आजपासनं त्यांचं प्रदर्शन सुरू होणार आहे. अगदी पुढच्या काही मिनिटांमध्ये खरं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचतील. त्यापूर्वी त्या ठिकाणी रंगारंग कार्यक्रम सुरू आहेत, पोवाडे गायले जात आहेत आणि अर्थातच जल्लोष केला जातोय. सेलिब्रेशन जोरदार सुरू आहे साताऱ्यामध्ये. तिकडची दृश्य आपण बघतोय. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दाखल होतील.